आपण या इथे ठरलं तर मग या मालिकेचे थोडेसे अपडेट्स जाणून घेणार आहोत. प्रेक्षकांनो, इथे आता पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे. आपल्या सर्वांनाच इथे आता माहिती आहे की कशा पद्धतीने इथे आता सायली मधुभाऊवर तुटून पडलेली असते. कारण इथे आता जे काही सायली आहे, जे काही मीडियावाले आहेत त्यांनी मीडियावाले इथे आल्याच्या नंतर इथे आता मीडियावाले इथे आल्याच्या नंतर मीडियावाल्यांनी सायलीवरती खूप काही आरोप केलेले असतात. मधुभाऊंनी इथे मधुभाऊंवरती सुद्धा खूप काही आरोप केलेले असतात आणि त्यामुळे इथे ही गोष्ट जेव्हा अर्जुनला समजते, अर्जुनला ही गोष्ट समजल्याच्या नंतर मात्र तो प्रचंड चिडलेला असतो. तो प्रचंड चिडलेला असल्या कारणाने इथे आता त्याच्या मनामध्ये असा विचार इथे सुरू होतो की हा सर्व काही काय प्रकार आहे आणि त्याचसोबत इथे ही लोकं अशा पद्धतीने इथे सायलीला प्रश्न विचारत आहेत, त्यामुळे इथे त्याला प्रचंड रागसुद्धा आलेला असतो. आता राग आल्याच्या नंतर अर्जुनकडे इथे दुसरा खरंच तर काही पर्याय पर्यायसुद्धा शिल्लक नसतो आणि त्याचबरोबर इथे काही गुंडसुद्धा येत असतात जे की अर्जुनला प्रचंड मारहाण करत असतात. आता अर्जुनला प्रचंड मारहाण करणारे जे काही गुंड आहेत त्यांना मात्र अर्जुनने कसंबसं इथे सावरलेलं असतं, पण ते गुंड मारत असताना मात्र इथे जे काही जो काही अर्जुन आहे तो सुद्धा इथे आता त्या गुंडांना मारण्याचं प्रचंड काम करत असतो. आता त्या गुंडांना मारत असताना मात्र अर्जुनला सुद्धा प्रचंड लागलेलं असतं. इकडे मात्र जी काही सायली आहे, सायली इथे घरामध्ये असते आणि अर्जुन बाहेर मार खात असल्यामुळे तिची अवस्था खूपच जास्त टेन्शनवाली झालेली असते. तिला इथे प्रचंड त्रास होत असतो. आता हे सर्व काही या पद्धतीने इथे नाही होऊ शकत. मधुभाऊ, इथे तुम्ही तेच मधुभाऊ आहात ना जे तहानलेल्याला, भुकेलेल्या, रडलेल्यांना आपलंसं करतात. तुम्ही तेच मधुभाऊ आहात ना? मग तुम्हाला इथे त्यांचं प्रेम, त्यांचं एवढं काळजी घेणं का नाही दिसत आहे? तुम्हाला त्यांचा एवढा राग का येतोय? तुम्ही तेच आहात ना जे जावाई बाप्पू जावाई बाप्पू करायचे, मग आता तुम्हाला एवढा कसला राग आलेला आहे, असं ती बोलत असते. आणि तेव्हा कुसुम तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा सायलीने कुसुमला हातानेच म्हटलेलं असतं, नाही कुसुमताई, आता अजिबात नाही, आज मी शांत बसणार नाही, कारण मधुभाऊ चुकत आहेत आणि मधुभाऊ चुकत असताना मात्र इथे त्यांना त्यांची ही चूक जाणून देणं किंवा त्यांची चूक काय आहे हे सांगणं हे आपलं काम आहे आणि त्यामुळे इथे त्यांना खूपच चुकीचं वाटत आहे. त्यांना त्यांची बाजूच खरी वाटत आहे. मान्य असेल आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं, पण इथे मधुभाऊ तो एकच माणूस होता जो आतमध्ये तुमची आणि बाहेर माझी काळजी घेत होता. मधुभाऊ, जेव्हा मी मी वकील शोधत होते तेव्हा मला कुठलाच वकील भेटत नव्हता. ना माझ्याकडे पैसे होते ना काहीच होतं. खूप विचार करून मी हा निर्णय घेतला होता. जेव्हा मी ते कॉन्ट्रॅक्ट पेपर इथे साईन केले होते तेव्हा त्यामध्ये खूप काही अटीसुद्धा होत्या. मधुभाऊ, मी तर त्यांच्या प्रेमामध्ये खूपच पहिले पडलेले आहे, पण आम्ही एकमेकांना ह्या गोष्टी अजिबातच सांगितल्या नव्हत्या, कारण आमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या पेपरमध्ये तसे रूल्स होते. जर कोणी कॉन्ट्रॅक्ट ब्रेक केलं तर त्याचे तुमच्या आयुष्यावर वेगळे परिणाम होतील. आणि त्याचबरोबर इथे एकाने जरी कॉन्ट्रॅक्टचे जे काही रूल्स आहेत ते ब्रेक केले तर त्याचवेळी त्याच दिवशी ते कॉन्ट्रॅक्ट रद्द होईल असं होतं. आणि त्यामुळे आम्ही एका खोलीत राहूनसुद्धा खूप अनोळखी होतो. आमच्यामध्ये खूप छान असं पवित्र नातं होतं. आम्ही एकमेकांची तेवढीच काळजी घेत आलेलो आहोत. तुमच्यानंतर तुमच्या साऊला कोण चांगलं ओळखत असेल तर ते फक्त अर्जुन सर आहेत. आणि आज ते बाहेर एवढा मार खात आहेत आणि तुम्हाला काहीच वाटत नाही असं इथे ती बोलत असते. आणि जेव्हा इथे सायली ह्या सर्व गोष्टी इथे बोलत असते तेव्हा मात्र इथे मधुभाऊ तिच्याकडे रागाने पाहत असतात. पण सायली बोलत असते, आज जर माझ्या अर्जुन सरांना काही झालं तर मग मात्र इथे मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आणि त्याचबरोबर एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मधुभाऊ, तुम्ही खूप चुकीचं करत आहात, तुम्ही खूप चुकीचं वागत आहात. इथे अर्जुन सरांना दोष देत आहात, पण अर्जुन सरच ते आहेत ज्यांनी तुम्हाला जीव ओतून सोडवण्याचं काम केलं होतं. तुम्हाला त्यांचं माझ्यावर असलेलं प्रेम दिसत नाही का? आणि तुम्ही एवढे कठोर, एवढे निर्दयी केव्हापासून झालेला आहात? असं इथे जी काही सायली आहे ती इथे मधुभाऊंना प्रश्न विचारत असते. जर आज माझ्या नवऱ्याला काही झालं तर मग मात्र ही मिसेस सायली अर्जुन सुभेदार इथे तुम्हाला सोडणार नाही किंवा माफ करणार नाही. असं इथे जी काही सायली आहे तिनं स्पष्टपणे सांगितलेलं असतं. आता सायलीने ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने सांगितल्याच्या नंतर मात्र जे काही मधुभाऊ आहेत त्यांना मात्र इथे टेन्शन आलेलं असतं. ते सायलीकडे अशा रीतीने पाहत असतात जणू काही खरंच त्यांच्यासमोर सायली आता काय करेल आणि काय नाही ह्या गोष्टीची त्यांना इथे जाणीव असते. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र दुसऱ्या बाजूला ज्या पद्धतीने प्रियाने डाव केलेला असतो आणि ज्या पद्धतीने आता प्रियाने इथे डाव केल्याच्या नंतर तिनं अस्मिताला पुढं घातलेलं असतं. आता अस्मिताला पुढं घातल्याच्या नंतर इथे जी काही अस्मिता आहे तिने प्रियाच्या लग्नाची जी काही गोष्ट इथे मांडलेली असते ती कल्पना आणि त्याचबरोबर पूर्णाईला पटलेली असते आणि हीच बोलणी करण्यासाठी त्यांनी रविराजला इथे घरी बोलवलेलं असतं. आता जेव्हा रविराज इथे घरी येतात आणि घरी आल्याच्या नंतर ह्या सर्व काही गोष्टी इथे त्या पाहत असतात आणि तेव्हा इथे मला एवढं अचानक तुम्ही कशासाठी बोलवलेलं आहे असं रविराज इथे विचारतात आणि तेव्हा पूर्णाई बोलत असते, तुम्हाला इथे आम्ही एका गोष्टीसाठी बोलवलेलं आहे आणि ती म्हणजेच की आमचं असं म्हणणं आहे की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता तुम्ही आमचा जो काही प्रस्ताव आहे तो मान्य करावा आणि तुम्ही आमचा प्रस्ताव मान्य केल्याच्या नंतर सर्व काही गोष्टी इथे होऊ शकतात असं इथे त्यांचं म्हणणं असतं. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे त्यांच्या या पद्धतीने झाल्याच्या नंतर मात्र आता जो काही अर्जुन आहे, अर्जुनला आता इथे काय बोलावं काय नाही हे समजत नसतं. जे काही मधुभाऊ आहेत त्यांना सुद्धा इथे आता काय बोलावं ह्या सुद्धा गोष्टी इथे समजत नसतात आणि ते त्याच विचारामध्ये इथे असतात. आता मात्र प्रेक्षकांनो सर्वात महत्त्वाची आणि तीच म्हणजे जबरदस्त अशी गोष्ट म्हणजे की काही जरी झालं तरी सुद्धा इथे आता जे काही मधुभाऊ आहेत, मधुभाऊंना एकच गोष्टीची इथे भीती असते आणि ती म्हणजेच की अर्जुनाने त्याचबरोबर हे जे काही सायलीचं नातं आहे ते मात्र या पद्धतीने इथे होता कामा नये. जर हे सर्व काही या पद्धतीने झालं तर मग मात्र काय होईल या भीतीमुळेच ते अर्जुनाने सायलीला दूर ठेवण्याचा खूप प्रयत्न करत असतात. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र दुसऱ्या बाजूला सायली ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता जो काही अर्जुन आहे तो इथे बोलत असतो, तुम्ही मला कसं मारू शकता. तेव्हा सायली आणि मधुभाऊ बाहेर येतात. सायली आणि मधुभाऊ बाहेर आल्याच्या नंतर पाहतात तर हा सर्व काही या पद्धतीने पा प्रकार झालेला आहे आणि तेव्हा सायली खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेली असते. तिला अजिबात इथे विश्वास नसतो की आता इथे हे सर्व काही या पद्धतीने झालेलं असेल. ती खूप काही गोष्टीचा इथे विचार करत असते आणि खूप काही गोष्टीचा इथे तिने विचार केल्याच्या नंतर आता इथे मधुभाऊंना ती हात जोडून सांगण्याचा प्रयत्न करत असते, मधुभाऊ प्लीज हे सर्व काही थांबवा, हे खूप चुकीचं आहे. त्याचबरोबर इथे आता जे काही अर्जुन सर आहेत त्यांना प्रचंड त्रास होत आहे, तुम्ही असं काही करू नका असं इथे ती हात जोडून सांगत असते. आता किती काही जरी सांगितलं तरी सुद्धा इथे मधुभाऊला मात्र कसल्याच कुठल्याच गोष्टीचा काही फरक पडत नसतो आणि शेवटी इथे आता मधुभाऊ त्याला गुंडा म्हणलेले असतात आणि गुंडा म्हटल्यामुळे इथे आता जी काही सायली आहे किंवा जे काही मधुभाऊ आहेत त्यांना मात्र इथे गुंडा म्हटल्यामुळे इथे आता अर्जुन आहे तसाच त्याच ठिकाणी मार खात असतो. तेव्हा आणि तेव्हा ह्या सर्व काही गोष्टी इथे झाल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता इथे पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक असा होणार आहे. कारण इथे आता पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की ज्या काही गोष्टी इथे या पद्धतीने झालेल्या आहेत आणि त्या गोष्टी पाहता क्षणी आता इथे सायली जे आहे मधुभाऊंचा हात सोडूनच त्यांच्याकडे धावत जात असते आणि त्यांच्याकडे धावत गेल्याच्या नंतर मात्र इथे ती बोलत असते की आता इथे हे सर्व काही या पद्धतीने नाही होऊ शकत. मी इथे अर्जुन सरांना असं मरताना मारताना नाही पाहू शकत. आणि तेव्हा आता इथे जे काही अर्जुनवर जी लोक हात उचलत होते सायलीने इथे त्यांना सनकणिक त्यांच्या कानाखाली वाजवलेली असते आणि मात्र इकडे अर्जुन बेशुद्ध पडलेला असतो आणि तेव्हा सायली जी आहे ती अर्जुनला उठवण्याचं काम करत असते. ती बोलत असते, अर्जुन सर प्लीज उठा ना, तुमचं जेवढं माझ्यावर प्रेम आहे तेवढंच माझंसुद्धा इथे तुमच्यावर प्रेम आहे, असं म्हणूनच ती त्याला उठवण्याचं काम करत असते. तर आता प्रेक्षकांनो अशाच नवनवीन सोबत डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पाहत राहा. ठरलं तर मग भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.